चांदवड येथे अवैध मद्य तस्करीतून झालेल्या हत्येच्या गुन्ह्यातील क्रेटा कारमधून तस्करी करणारे मुख्य सूत्रधारास स्थानिक गुन्हे शाखेनं दमन येथून केली अटक. 7 जुलै 2024 रोजी रात्रीच्या सुमारास चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या कारनं राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेत राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे जवान जागीच ठार झाले होते. या घटनेत लासलगाव पोलीस ठाण्याचे दोन पोलीस अंमलदार देखील गंभीर जखमी झाले होते. सदर घटनेबाबत चांदवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तात्काळ दखल घेऊन यातील गुन्हेगारांना तातडीनं अटक करणे कामी जिल्ह्यात व परराज्यात पथके रवाना केली होती. त्यानुसार पोलीस पथकांनी सदर गुन्ह्यात आरोपी नामे देवेश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहानी, सोहेब अन्सारी, भावेश कुमार प्रजापती या पाच आरोपींना अटक करून सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्यातील उर्वरित आरोपींच्या शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास रवाना करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे पथकातील अंमलदार यांनी दमन, दादर नगर हवेली या ठिकाणी सतत पाळत ठेवून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदर प्रकरणातील गुन्ह्याच्या दिवशी मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या ताफ्यात सामील असलेला क्रेटा कारमधील मुख्य सूत्रधार व परराज्यातून महाराष्ट्र राज्यात मद्याची तस्करी करणारा आरोपी नामे संजय मारवाडी उर्फ पुरणसिंग माधुसिंग मारवाडी, वय 33 वर्ष, राहणार रिंगणवाडा, चक्काभाईची चाळ, डीमार्ट समोर, दमन, मूळ राहणार नौसोडा, जिल्हा जालोर, राजस्थान यास दमन येथून सीताफीनं ताब्यात घेतला आहे. सदर आरोपी हा घटनेच्या दिवशी यातील मुख्य क्रेटा कारमध्ये मद्यसाठा घेऊन अवैधरित्या वाहतूक करत होता. त्यास गाडी थांबवण्याचा इशारा केला असता तो पोलिसांना हुलकावणी देऊन फरार झाला होता. सदर आरोपीस वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचं पथक करत आहे. जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून होणारे अवैध मद्य तस्करींचे पाळेमुळे नष्ट करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे सत्वर कारवाई करण्यात येत आहे.